नमस्कार. Mumbai च्या वरळी डोममध्ये भारतीय जनता पक्षाचे Mumbai अध्यक्ष अमित साटम यांनी विजयाचा संकल्प मेळावा घेतला. या संकल्प मेळाव्यात देवेंद्र फडणवीसांचं जंगी भाषण सुद्धा झालं. म्हणजे दोन ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन गवगवा करून जेवढी गर्दी जमा केली होती तेवढी गर्दी Mumbai तला भारतीय जनता पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता अमित साटमने केलेली होती. अमित साटम सामान्य कार्यकर्ता यासाठी म्हणतो की अमित साटमच्या विषयात आमचे संबंध जरा मराठवाड्याच्या माणसांचे जवळचे आहेत बरं का. त्याचं कारण असं आहे की अमित साटम हे गोपीनाथ मुंडे यांच्या काळामध्ये त्यांचे खाजगी सचिव म्हणून, सहाय्यक म्हणून काम करत होते. म्हणजे गोपीनाथ मुंडेंचा एक असिस्टंट नगरसेवक बनला, आमदार बनला, आता Mumbai चा अध्यक्ष बनला. म्हणजे भाजपात पक्षाचा अध्यक्ष करायला बाळासाहेब, उद्धव, आदित्य, राज, अमित असं नाही लागत, तर ते सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांच्या पर्यंत पोहोचू शकतं. अफाट गर्दी होती आणि या अफाट गर्दीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी एक लोकांसोबत प्रस्ताव ठेवला. आता याच प्रस्तावावर मी देवेंद्र फडणवीसांचा विरोध करायला आलोय. आपला ठाम विरोध आहे फडणवीसांना या मुद्द्यावर. देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते जरा नीट ऐका.
तुम्ही गेली दहा भाषणं काढा आणि विकासावर एक वाक्य दाखवा, एक वाक्य. मुंबईकरांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याकरता विकासाच्या विजनचं एक वाक्य तुम्ही दाखवा, शंभर रुपये माझ्याकडनं घेऊन या. विकासाच्या विजनचं एक वाक्य तुम्ही दाखवा, शंभर रुपये माझ्याकडनं घेऊन या. विकासाच्या विजनचं एक वाक्य तुम्ही दाखवा, शंभर रुपये माझ्याकडनं घेऊन या. बोलतच नाही, बोलूही शकत नाहीत.
ऐकलं? अहो, देवेंद्र फडणवीस म्हणाले की उद्धव ठाकरेंच्या भाषणात किंवा सेनावाल्यांच्या भाषणात ठरलेले मुद्दे असतात, त्यात विकासाचा एक तरी मुद्दा असतो का? आम्ही उगाच विचार करू लागलो. खाली आम्ही दोघं तिघं जण बसलो होतो, मी, bhau torsekar, prabhakar suryavanshi, अडवलं नव्हतं कोणी, म्हणजे ते कराळे मास्तरला अडवलं तसं आम्हाला कोणी अडवलेलं नव्हतं. आम्हाला आपलं सन्मानाने घेऊन पहिल्या रांगेत बसवलेलं होतं.
आणि या वेळेला विचार करू लागलो की खरंच उद्धव ठाकरेंच्या भाषणात असतो का हा मुद्दा विकासाचा? म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट, रोजगार निर्मिती, घरांची बांधणी, किती घरं बांधायची आहेत, काय काय केलंय, कोस्टल रोड, अटल सेतू, वेगवेगळे टनेल्स, वाढवण बंदर, असे काही मुद्दे Mumbai च्या संदर्भाने त्यांच्या भाषणात असतात का? खूप शोधू लागलो, खूप विचार करू लागलो, कुठल्या तरी भाषणात बोलले असतील, कुठल्या तरी भाषणात बोलले असतील. आणि अचानक फडणवीसांचा राग आला. ठाकरेंचा नाही हा, ठाकरेंचा नाही आला, अचानक फडणवीसांचा राग आला. म्हणलं भाऊंना मी म्हणालो, भाऊ अहो मेहनत किती करावी लागणार आहे शोधायला, जवळपास सगळी भाषणं बघावी लागतील, मुलाखती बघाव्या लागतील, त्या ऐकाव्या लागतील, कारण आत्तापर्यंत आपण हास्य जत्रा, येड्याची जत्रा म्हणून जे व्हिडिओ केले त्या प्रत्येकात त्या गमती जमती आहेत, कुणाला काय झालं याचा विषय आहे. आणि एवढं सगळी मेहनत करून जर समजा एखादा चुकून मुद्दा सापडलाच तर मिळणार किती? शंभर रुपये. अहो देवेंद्रजी, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, बरं ज्याची खात्री आहे तुम्हाला की सापडणारच नाहीये कुणाला मुद्दा, त्यासाठी तरी बक्षीस जरा जास्त ठेवा. दहा हजार म्हणा, एक लाख म्हणा, पाच लाख म्हणा, असं काहीतरी असा आकडा सांगा की सगळे व्हिडिओ आम्हाला उलथे पालथे करता यावेत, तपासता यावेत, बघता यावेत आणि तुमच्या समोर एक उदाहरण म्हणून देता यावं आणि द्या पैसे म्हणल्यावर तुम्ही दिलेल्या पैशातून आम्हाला आनंद वाटावा, असं काहीतरी रक्कम सांगा. का रक्कमही अशी शंभर रुपये, म्हणजे शंभर रुपये तुम्हाला एक गंमत सांगू कसं असतं, म्हणजे संघकार्य करणाऱ्या लोकांना मी सांगून ठेवतो हा, म्हणजे ज्यांना संघाशी संपर्कित आहे, इथे मिळत काही नाही, घालावं लागतं. काय होतं, मी तरुण भारतचा रिपोर्टर होतो, सोलापूर तरुण भारतचा, रेणापूरचा. आणि रेणापूरचा रिपोर्टर म्हणून काम करताना आम्हाला असं सांगितलं जायचं की आपण दर महिन्याला एक बैठक घ्यायची, त्या बैठकीत बातम्यांविषयी चर्चा करायची, ती वेगवेगळ्या तालुका प्रतिनिधींच्याकडे होईल, कधी रेणापूरला होईल माझ्याकडे, कधी प्रवीण कस्तुरेकडे औशाला होईल, तर कधी चंद्रचकोर कारखाने घेतील, कधी उदय जोशींच्याकडे होईल उदगीरला, असे वेगवेगळे रिपोर्टर होतो आम्ही. मला नावं अजूनही ती आठवत आहेत. तर या सगळ्यांच्याकडे बैठका होताना आपण त्या महिन्यातली एक उत्तम बातमी निवडायची आणि त्या उत्तम बातमीला उत्तम वार्ता पारितोषिक द्यायचं आणि त्याची त्याचं मूल्य होतं शंभर रुपये. हा काळ सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णवचा.
मला दोन महिन्यात पारितोषिक घोषित झालं होतं. दोन महिन्यात, एका वर्षातल्या वर्षात अर्थात हा उपक्रम बंद झाला, पण दोन महिन्याचं पारितोषिक मला मिळालेलं होतं. दोनशे रुपये नव्हते मिळाले, फक्त पारितोषिक घोषित झालं होतं. अशीच तर खरी गंमत आहे. या गमतीत तुम्हाला पैसे नाहीत मिळत. म्हणजे आम्हाला शंभर रुपये घोषित केल्यावर न मिळाल्याचा अनुभव आहे. आणि देवेंद्रजी, तुम्ही घोषित करून करून काय करताय, तर भाषणातला विकासाचा मुद्दा दाखवा आणि शंभर रुपये मिळवा. देवेंद्रजी, आम्हाला माहित आहे तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीयेत, नक्की माहित आहे द्यावे लागणार नाहीयेत. कारण उद्धव ठाकरेंच्या भाषणात खंजीर, कोथळा, गद्दार, काय फेकनाथ, अजून काय भाजपला कमळी, कमळाबाई, असे असे अनेक शब्द आपल्याकडे आहेत. त्याच्यामुळं त्या ह्याच्या पलीकडं आणि त्या विनोदाच्या पलीकडं कोणता रडकुंडीचा घाट, अजून काय लाकूड तोड्याची गोष्ट, एक चिमणी आली एक दाना घेऊन गेली वाली गोष्ट, खाजवायचं कसं असा पडलेला प्रश्न, याच्या पलीकडं फारसं काही नाही आहे. आणि संजय राऊतांच्या भाषणात सुद्धा म्हणजे त्यांच्याकडे बोलणारीच माणसं दोन, एक संजय राऊत आणि एक उद्धव ठाकरे, हे दोघं एकमेकांच्या समोर बसले की तू मुझे सुना मैं तुझे सुनाऊ, असाच सगळा विषय चालू असतो. प्रेम कहाणी नाही, असाच सगळा विषय चालू असतो. त्याच्यामुळं त्यांच्या बोलण्यातून फारसा काही मोठा मुद्दा हाताला लागायचं किंवा आम्हाला काही लागेल विकासाचा मुद्दा बोलल्याचा हाताला आणि आम्ही तो जगाच्या समोर ठेवू आणि मग आमची मज्जा होईल अशी शक्यता नाही आहे. शक्यता नसताना तरी किमान चांगलं बक्षीस घोषित करा आणि आम्हाला बरं वाटेल, जरा मेहनत घेता येईल असं काहीतरी करा. पण नाही, तुम्ही आपलं शंभर रुपये घोषित करून तरुण भारतच्या दिवसांची आठवण करून दिली, एवढंच. नमस्कार.